Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. ज्याला नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता स्वामींवर सोपवली. ज्याला नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता स्वामींवर सोपवली, त्यालाच खरी सुखाची पायघडी लाभली, त्यालाच खरी सुखाची पायघडी लाभली आणि त्याचाच योगक्षेम वाहे ही कृपाळू स्वामी माऊली, ही कृपाळू स्वामी माऊली. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. वरच्या ओळींप्रमाणे तुम्हालाही तसाच अनुभव असेल की जेव्हापासून तुम्ही स्वामी मार्गात आला आहात आणि जेव्हापासून स्वामी नामाची गोडी तुम्हाला लाभलेली आहे तेव्हापासून तुम्ही सगळं काही स्वामींवर सोपवलं आणि स्वामी देखील तुमच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक समस्येवर उत्तर म्हणून सदैव तुमच्यासाठी तयार राहतात. असा अनुभव जर तुमचा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश जो आहे तो देखील शेवटपर्यंत ऐका, कारण संदेश ऐकणं तितकंच गरजेचं असतं. त्यासोबतच तुम्ही हा संदेश ऐकल्यानंतर तुमची जवळची एखादी कोणी व्यक्ती असेल जी खचलेली असेल, जिला कुणाचाही आधार वाटत नसेल, तिला आवर्जून हा संदेश पाठवा आणि त्या व्यक्तीलाही स्वामी मार्गात घेऊन या. नक्कीच तुमच्यामुळे एक सेवेकरी घडेल आणि सेवेकरी घडवण्या इतकं पुण्य कुठेही नाही. तर चला जाणून घेऊया आज स्वामी महाराजांचा आपल्यासाठी काय संदेश आला आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे आमच्यावर विश्वास असणं महत्त्वाचं, प्रारब्ध हे तर भोगावंच लागतं. आमच्यावर विश्वास असणं हे सगळ्यात महत्त्वाचं, प्रारब्ध हे तर भोगावंच लागतं, पण आमची सेवा करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि ते तू अगदी मनापासून पार पाडत असशील ना तर नक्कीच तुझी सेवा तुझे प्रारब्ध कमी नक्कीच करू शकते. शेवटी भक्ती महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचं. तुझ्या केलेल्या भक्तीमुळे येणारं दुःख, येणारी संकटं जितकी भयानक असतात ना तितकी ती तुला कधीच भासणार नाही, कारण त्याची तीव्रता कमी करण्याचं काम तुझी ही भक्तीच करत असते. फक्त भक्ती प्रत्येक वेळेस करावी, वेळ प्रसंग पाहून नाही. भक्ती करणं म्हणजे काय, तर आमचं अस्तित्व स्वीकारून आमच्या नामात तल्लीन होणं. अरे देव सापडायला आणि सापडलेला देव जपून ठेवण्यासाठी नामस्मरणाची जोड द्यावी लागते. ठाऊक आहे आम्हाला, येतात कधी कधी अश्रू तुझ्या डोळ्यात, तरी स्वामी नाम असू द्यावे मुखात. अरे ठाऊक आहे आम्हाला, येतात कधी कधी अश्रू तुझ्या डोळ्यात, तरीही सांगतो स्वामी नाम सदैव असू द्यावे मुखात, स्वामी नाम सदैव असू द्यावे मुखात.
जो जातो आम्हास शरण धन्य धन्य होते त्याचे जीवन. जो जातो आम्हास शरण धन्य धन्य होते त्याचे जीवन. तुझा हा स्वामी फक्त प्रेम आणि भक्तीचा भुकेला आहे रे. तुझ्या प्रेमाला, तुझ्या भक्तीला आम्ही नक्कीच साथ घालतो. प्रत्येक भक्ताच्या हाकेला आम्ही ओ देतो. माझ्या विना आमच्या भक्तांचं आयुष्य व्यर्थ आहे. म्हणूनच सांगतो की तुझा फक्त हा श्री स्वामी समर्थ आहे. तुझा फक्त हा श्री स्वामी समर्थ आहे. जीवनात संघर्ष वाट्याला येतो म्हणून घाबरू नकोस, खचूही नकोस. बघ, दुधापासून दही बनतं, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप. पण हो, त्या दुधाला तूप बनेपर्यंत अनेक टप्प्यांमधून जावं लागतं. पण शेवटी त्याची किंमत ही वाढत जाते. कारण दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा लोणी महाग आणि लोण्यापेक्षा तूप महाग. पण शेवटी काय रे, तर दुधाने या सगळ्या परिस्थितीला सामोरं जात असताना स्वतःचा पांढरा रंग कधीच सोडला नाही. याचाच अर्थ वाईट प्रसंगातून जात असताना जी व्यक्ती आपला मूळ धर्म, नैतिकतेची साथ, सत्याचा मार्ग जोपर्यंत सोडत नाही ना, तोपर्यंत तिची किंमत कधीच कमी होत नाही आणि तिची किंमत कोणीही कमी करू शकत नाही आणि तिला कधीच कोणी कमी लेखूही शकत नाही. उलट अशा व्यक्तीची किंमत प्रत्येक टप्प्यावर वाढत जाते. म्हणूनच तुला सांगतोय की तुला देखील जर त्या दुधाप्रमाणे संघर्ष करायचा असेल तर त्याचीही तयारी तुला ठेवावीच लागेल. पण प्रत्येक संघर्षातून पुढे जात असताना वाट्याला जर काही वाईट अनुभव मिळाले तर लगेच वाईट मार्ग अवलंबू नये, तर नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहावं. चांगले गुणधर्म जे आहे ते जपून ठेवावे आणि नैतिकतेच्या मार्गावर एक एक पाऊल पुढं टाकत राहावं. बघ, जेव्हा तू अशा पद्धतीने तुझ्या जीवनाची वाटचाल करतो तेव्हा तुझी किंमत ही आपोआप वाढत जाते आणि तुझ्या वाट्याला आलेला वाईट काळ देखील आपोआप सरून देखील जातो. अरे आम्ही तुला सांगतोय, तू फक्त कष्ट कर, मनापासून प्रार्थना कर. हो, पण प्रार्थनेनं देव बदलत नाही आणि तुझी परिस्थिती देखील वाईटातून चांगल्याकडे लगेच जात नाही. अरे वाईट परिस्थितीतून चांगल्या परिस्थितीकडे जाण्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो. त्या गोष्टी साध्य नक्कीच होणार, परंतु तितका संयम बाळगणं देखील तुझ्यासाठी गरजेचं असणार आहे. आणि तू प्रार्थना करतो म्हणून तुझा हा स्वामी बदलणार नाही. अरे हा स्वामी, हा तुझा देव कधीही कुणासाठी बदलत नाही. बदलतो तो प्रार्थना करणारा मनुष्य.
प्रार्थना करणारा मनुष्य हळूहळू बदलत जातो. हळूहळू तो त्याचा राग सोडू लागतो. हळूहळू तो त्याच्यातील द्वेष कमी करतो. मान अपमानही बाजूला ठेवतो आणि अहंकाराला देखील दूरवर सोडतो. मग खऱ्या अर्थाने तो आमचा भक्त होतो. आणि जेव्हा तो अशा प्रकारे परिपूर्ण होतो तेव्हा त्याची प्रार्थना आपोआपच आमच्यापर्यंत पोहोचते आणि ती सत्यात उतरते. म्हणजे काय, तर वाईटाकडून चांगल्याकडे जाण्यासाठी तुला ह्या सगळ्या गोष्टींमधून पुढे जायचं आहे आणि प्रत्येक टप्प्यावरची परीक्षा तुला उत्तीर्ण व्हायची आहे. जेव्हा जेव्हा तुला नकारात्मक गोष्टी अडवायला येतील ना, जेव्हा जेव्हा तुझ्या मनात नकारात्मक गोष्टींचा विचार येईल ना, तेव्हा फक्त तुझ्या मनाला तू एकच सांग की ही वेळही निघून जाणार आहे. अरे शेवटी सगळं काही ठीकच होणार आहे. हे दिवस, ही वेळ वाईट असली तरीही माझं आयुष्य वाईट नाही एवढं जरी तू स्वतःला सांगितलं तर नक्कीच तुझं आयुष्य तुला भरभरून सुख देणार आहे. तू फक्त तुझ्या वाईट काळाला, तुझ्या वाईट परिस्थितीला आणि तुझ्या दुःखाला एकच सांग की माझ्या पाठीशी माझी स्वामी माऊली आहे आणि त्यामुळे माझं कधीही काहीही वाईट होऊ शकत नाही. शब्दांची ताकद ओळखायला शिक. परिस्थितीला घाबरू नको. तू फक्त विश्वास ठेव, आम्ही सगळं सांभाळून घेऊ. आणि एक गोष्ट देखील सदैव लक्षात ठेव, सुखात जरी आम्ही तुझ्या पाठीशी असलो ना, पण दुःखात मात्र सदैव तुझ्या सोबत असणार आहोत. आणि वाईटच काळात तुला बोलणारे, तुला नावं ठेवणारे लोकही तुला भेटतात, पण त्यांना जे काही म्हणायचं आहे ते म्हणू दे. तू त्यांच्याकडे लक्ष न देता तू आमच्याकडे लक्ष दे आणि तुझ्या कष्टावर लक्ष दे. म्हणून म्हण आणि मन ही प्रत्येकासमोर मांडत बसू नको. म्हण आणि मन प्रत्येकासमोर मांडत बसू नको, कारण अर्थ न कळालेली म्हण आणि अर्थात बुडालेलं मन प्रत्येकाला झेपेल असं नाही. लोकांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं गरजेचं कधीच नसतं आणि मनातल्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगणं देखील गरजेचं नसतं. जीवनातील काही गोष्टी फक्त तुझ्यासाठी जपून ठेव, ज्या दुसऱ्यांना जेवढ्या समजत नाही तेवढ्या तुझ्यासाठी हिताच्या ठरतील. अरे जगणं खूप सुंदर आहे हे विसरू नको, फक्त सतत हिरमसू नको. जगणं खूप सुंदर आहे हे विसरू नको आणि फक्त सतत हिरमसू नको. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नको. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नको. सगळंच मनासारखं होईल असं मानू नकोस, पण कधी कधी तू अपेक्षा केलेल्या गोष्टींपेक्षा तुला उत्कृष्ट मिळतं हे देखील विसरू नकोस, हे देखील विसरू नकोस. अरे इतकी सरळ व्याख्या आहे तुझ्या जीवनाची, ही जरी तुला समजायला लागली ना तरीही तुझं हे आयुष्य सोपं होऊन जाईल आणि तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्या सोबत राहील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.